नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 20 जून गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सलग तिसऱ्यांदा केंद्रात सत्तेत आलेल्या मोदी सरकारने पुढील महिन्यात सादर होणाऱ्या पुरवणी अर्थसंकल्पाची तयारी सुरू केली आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी याच अनुषंगाने बैठकांचे सत्र आयोजित केले आहे. सर्वसामान्य आणि विशेषतः मध्यमवर्गीयांना दिलासा देण्यावर या अर्थसंकल्पात भर राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मध्यमवर्गीयांना त्यांच्या 15 ते 17 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर आयकरात मोठी सूट देण्यावर अर्थमंत्री सीतारामन गंभीरपणे विचार करीत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच एका संबोधनात म्हटले होते की मध्यमवर्ग देशाच्या विकासाचे चालक आहेत आणि त्यांचे कल्याण आमच्या सरकारची प्राथमिकता आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पात मध्यमवर्गाला आयकर मोठी सूट मिळणे अपेक्षित आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी गेल्या 8 दिवसांपासून आमरण उपोषण पुकारलं आहे. अशातच आज राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी लक्ष्मण हाके यांची भेट घेतली. लक्ष्मण हाके यांची भेट घेताच विजय वडेट्टीवार यांना अश्रू अनावर झालेत. त्यानंतर त्यांनी थेट आंदोलन स्थळावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोन केला. यावेळी लक्ष्मण हाके आणि त्यांच्या सहकारी यांना म्हणावं की तब्येतीची काळजी घ्या, ओबीसींना कुठेही नुकसान होणार नाही, त्यांचं कारण कुठेही डॅमेज होणार नाही याची खबरदारी घेतली आहे. ओबीसी आरक्षणाबाबतची आपली याआधीही जी भूमिका होती तीच भूमिका आजही असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान 2 मंत्री किंवा सरकारचं शिष्टमंडळ उपोषणस्थळी पाठवा अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. त्यावेळी मी उद्या सरकारचं शिष्टमंडळ उपोषणस्थळी पाठवतो, ते त्यांच्याशी चर्चा करतील असा शब्द एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकसभा निवडणूक संपताच शरद पवार यांनी विधानसभेची तयारी सुरू केली आहे. शरद पवार सध्या दुष्काळी दौरा करत आहेत. मागचे 2 दिवस शरद पवार बारामतीत आहेत. यावेळी ते शेतकरी मेळाव्यांना हजेरी लावत आहेत. यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधताना शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीवर भाष्य केलं आहे. आज दोन्ही सरकारं आमच्या हातात नाहीत, पण कालच्या निवडणुकीत जसं काम झालं तसं काम केलं तर राज्य सरकार कसं आपल्या हातात येत नाही तेच मी बघतो. लोकसभेला जे योग्य होतं ते तुम्ही केलं, विधानसभेला सुद्धा जे योग्य आहे ते करा, असं आवाहन शरद पवार यांनी केलं आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना 1 रुपये विमा हप्ता भरून सहभागी करून घेण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने 2023मध्ये घेतला आहे. गतवर्षी खरीप 2023मध्ये राज्यातील विक्रमी असे 1 कोटी 70 लाख विमा अर्जाद्वारे शेतकऱ्यांनी याचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. विविध नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाच्या होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यास आर्थिक संरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना राबविण्यात येत आहे. खरीप 2024 हंगामात पेरण्या सुरू झाल्या आहेत. शेतकऱ्यांना विमा योजनेत सहभाग घेण्यासाठी केंद्र शासनाचे पीक विमा पोर्टल सुरू करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी 1 रुपया भरून आपल्या पिकाचा विमा घ्यावा, असे आवाहन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. तुम्ही जर रेशन योजनेचा लाभ घेत असाल तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे, कारण की मोदी सरकारने केंद्रात सत्ता स्थापित होताच शिधापत्रिकाधारकांना मोठा दिलासा दिलेला आहे. सरकारने नुकत्याच आधार कार्डशी रेशन कार्ड लिंक करण्याच्या तारखेमध्ये वाढ केली आहे. त्यामुळे रेशन कार्ड धारकांना 30 जूनऐवजी 30 सप्टेंबरपर्यंत आधार आणि रेशन कार्ड लिंक करता येणार आहे. याबाबतची माहिती अधिसूचना अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाने दिली आहे.